काँग्रेसमधील 15 आमदार महायुतीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो नमस्कार, मी अशोक गोडगे. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी आधीच खूप खाली गेली आहे, म्हणजे आपणही पाहतच आहात. अहो, राजकारण म्हणजे कपट, गद्दारी, कारस्थान, बेईमानी असंच राजकारण असतं असा नव्या पिढीचा समज झाला तर आश्चर्य वाटायला नको. राजकीय भूकंप होणार म्हटलं की आधी धक्का बसत होता, आता आता किळस यायला लागली, किळस. अहो, झुंडीच्या झुंडी माकड उड्या मारताना महाराष्ट्र पाहतोय, हे सगळं पाहून विव्हळतोय, कळवळतोय. आधीच जखमी झालेला महाराष्ट्र आता पुन्हा एकदा मोठ्या राजकीय भूकंपाला सामोरा जातोय की काय, निदान तसे संकेत तरी स्पष्ट होत आहेत. हो, आगामी लोकसभा आणि त्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेसमधील 15 आमदार महायुतीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेव्हा हा राजकीय भूकंप कधी होणार, आता याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. रोज उठून याच्याशिवाय दुसरं काही पाहायची महाराष्ट्राला सवयच राहिलेली नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील राजकारणात अगदी मोठ्या प्रमाणात उलथापालथी झाल्याचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले हो. याच 5 वर्षात 2 पक्ष आणि एका परिवारात उभी फूट पडली. या पक्षफुटीच्या वादळात मात्र काँग्रेसचा हात महाराष्ट्रात शाबूत होता, मजबूत होता. पण असे असतानाच मात्र आता या काँग्रेसला मुंबईत गळती लागल्याचं चित्र आहे. कारण मागील काही दिवसापूर्वीच माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम करीत शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर वांद्रे पूर्व येथील आमदार झिशान सिद्दीकी आणि त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आमदार झिशान सिद्दीकी यांनी आपण काँग्रेस सोडून कुठेही जात नसल्याचे सांगत त्या चर्चांना पूर्णविराम दिला होता. दरम्यान पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष फुटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे, रंगू लागली आहे. काँग्रेसच्याच मोठ्या नेत्याने हा दावा केल्याने मोठी खळबळ उडाली. एका इंग्रजी वेबसाईटला काँग्रेसमधील एका मोठ्या नेत्यांना माहिती दिल्यानंतर ही बातमी पुढे आली.
राज्यातील काँग्रेसचे तब्बल 15 आमदार महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची न्याययात्रा मुंबईत येण्यापूर्वीच हे पक्षांतर घडवून आणण्याच्या बेतात भाजप असल्याचे काँग्रेस नेत्याने सांगितले आहे. अहो, काँग्रेस नेत्यानेच हे सांगितल्यामुळं खळबळ तर उडणारच, स्वाभाविक आहे. काँग्रेसकडून मात्र या आमदारांची मनधरणी सुरू करण्यात आलेली आहे. देशभरात 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर 20 मार्च रोजी मुंबईत राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होणार आहे. पण त्यापूर्वीच काँग्रेसच्या 15 नेत्यांना काँग्रेसमधून बाहेर काढण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. आता पक्ष सोडू नये म्हणून काँग्रेसच्या वतीनं त्यांच्याशी चर्चा सुरू आहे, त्यांची मनधरणी सुरू आहे. त्यांचे पक्ष सोडण्याची काय कारणं आहेत हे देखील समजून घेतली जात आहे, अशी माहिती समोर आली आहे. जर आता पुन्हा महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला तर महाराष्ट्र चिडल्याशिवाय राहणार नाही आणि यात भाजपाबाबत किती तिरस्कार वाढेल हे देखील सांगता येत नाही, कारण सध्याची लोकांच्या मनातली परिस्थिती काय आपण पाहतोच. पाहूया राजकारण आणखी किती खालच्या पातळीला जातंय, नेलं जातंय आणि भाजपाची भूक कधी थांबते. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार. आणि हो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, शेअर, लाईक आणि कॉमेंट देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटत राहू.